तर नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे तिथं आहे सहावा ना? हां, आजचा दिवस आहे सहावा आणि रंग आहे ग्रे. आज ग्रे कलरची साडी नाही घातली, साडी आहे पण ना ती काय बोलतो आपण, काय रे त्याला, म्हणजे ती ना यातली खणाची साडी आणि दिवसभर तुम्हाला तर माहिती आहे, दिवसभर अशा म्हणजे हेवी साड्या कॅरी करायची किंवा सांभाळायचं किती अवघड असतं. सिम्पल असल्या तर आता कशी इथून मागं सिम्पल घालत होते, तशा असल्या तर मग छान वाटतं. पण जाऊ दे म्हटलं. बघ आता हा माझा ना असा एक ग्रे कलरचा टॉप आहे किंवा कुर्ती वगैरे काय, तर हा मी आज वेअर केला, हा घातला. तर बघा असं गळा आहे व्ही आकाराचा आणि छान आहे. फर्स्ट टाईमच घातला आहे मी आज, नवीनच आहे. तर म्हटलं जाऊ दे, साडी नाही तर ड्रेस तरी घालूया. तर मग घातला आणि असे छोटेसे कानातले घेतलेत बा, एकदम छोटेसे. आणि आज गंध लावला आहे, आज टिकली नाही लावली. आणि असंच. तर चला, आज शनिवार, ऋतू गेला सकाळी शाळेत. तर अजून स्वयंपाक करायचा आहे. त्याला नाश्त्याला पोहे दिले होते आणि आम्ही पण नाश्ता त्याचाच केला. मग आवरलं, आवरलं म्हणजे तेच आंघोळी, कपडे, भांडी, नाश्त्याची भांडी, जेवण अजून बनवायचं, त्याच्यामुळं जेवायची भांडी राहिलेली आहेत. तर आणि आज सकाळपासून एवढी हवा आहे ना, प्रचंड हवा आहे, एवढी नुसती भरभर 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 लय हवा आहे. ऐका सईचा आवाज, लय हवा आहे आज. तर म्हटलं पण बरं झालं माझ्या म्हणजे आज साडी नाही घातली मी आणि ड्रेसवर खरंच कम्फर्टेबल वाटतं बरं का. 2-4 दिवस साडी घालत होते ना तर कामं काय अशी पटापट होत नाही, पण आज जरा कम्फर्टेबल वाटते. तर उद्या घालील साडी, उद्याची साडी आजची पण आहे, पण ना तुम्हाला सांगितलं ना ते अशा कॅरी करायचं खरं लय अवघड होतं, पण ड्रेस घातला आहे. चला भेटूयात थोड्या टायमाने. तर हा आहे पजू, त्याच्या हातात माईक आहे. पवन हर्षाला तुम्ही पाहिला असेल बड्डेमध्ये ऋतूच्या. तर मुलं आली होती आणि आमची अशीच मजाक मस्ती चालली होती.
ती कशी घाबरत आहे.
माझा हसू जरा जास्तच झालं आहे, इग्नोर करा थोडंसं.
चिल मारतोय ना पाहिजे तू चिल. काय चालू आहे?
अरे काय भारी आवाज आहे.
हा, एक नंबर आवाज आहे.
आदर्श नगरचा अरिजित सिंग.
RJ RJ RJ.
आणि बंद करून टाकले त्यांनी.
अरे तू जवळ घे ना माईक, जर तोंडाला लावायचा असतोय तो माईक.
ते आमच्या.
चला तर मंडळी, आता झालाय स्वयंपाक, मुलं आले शाळेतून. बघा भेंडी आणि चपात्या पण झाल्यात. तर घेतो जेवायला. आता वाजलेत 12:30, 1 वाजायला आले असतील. चला तर बसलो आम्ही जेवायला, अजून बसलो नाही. सैले रडती सकाळपासून.
स्मिता दीदी
अरे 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 अरे, हे कसं दादा पण बघा काय काय चिकू काय आणले,
हे बघा इकडे बसला. हे
काय ग चिकूले?
कालवण, मसूरची डाळ, भात, भाकरी, खरडा,
हा बाई, ऋतू तू काय?
भेंडी चपाती.
चकुलीने तेच आणलं, त्यांनी फक्त कांदा ॲड केला त्याच्यात.
माझं सुद्धा तेच.
<laughs> तर चला तुम्ही पण या जेवायला आमच्या बरोबर.
एक दे एक खाऊ असं नाही द्यायचं.
चला जेवण वगैरे झालं माझं आता. आणि एवढा अंधार आहे ना बाहेर, भरपूर अंधार आहे. दुपारचे 1:30 वाजले तरी असं एकदम कसं वातावरण आहे. आणि ना थंडी वाजती आज, जास्तच थंडी वाजते. तर कपडे आत आहेत, मला वाटते कपडे ना आपली बघा टिपटिप यायला लागलाय पाऊस. भेंडी एकदम तिखट लागली मला, मिरची होती ना त्याच्यात, तीच खाली. तर तुम्हाला ना एक मिठाई दाखवते, बऱ्याच जणांना माहीत असन नसनच माहीत. तर हे तुम्ही म्हणशान की हा म्हैसूर पाक आहे, पण हा म्हैसूर पाक आहे, पण हा उपवासाचा म्हैसूर पाक आहे. मला काल समजलं, आमच्या यांनी आणला. तर हे ना उपवासासाठी हे कशापासून बनवलं माहिती का आपण? म्हैसूर पाक कसा आपण याचा बनवतो, काय बोलतात, डाळीच्या पिठाचा. तर हा ना डाळीच्या पिठाचा नाही आहे, हे ना राजगिरा, खोबरं हे याच्यात, आणि एवढं छान लागतं ना, खूप टेस्टी आहे. तर हे काल गावाला गेले होते ना, ते तिकडून घेऊन आले. आमच्या इथं कसं सगळ्यांना उपवास असतात 9 दिवसाचे ना, तर असं बनवतात. एक नंबर. मी तर पहिल्यांदाच काल ट्राय केलं, तो खरंच लई छान लागतो, एक नंबर लागतो. मस्त आहे. कोणाकोणाला माहीत होतं अगोदर मला सांगा बरं का नक्की. तर चला आता मस्तपैकी एवढी एक वडी खाते, मग भेटते. हाय. तर आज ना बापरे एवढी झोपले मी, कशी काय काय माहिती, एवढं म्हणजे वातावरण एकदम थंड आहे ना. तर सईला आणि ऋतूला झोपवलं मी पण झोपले त्यांच्याबरोबर. झोपले तर डायरेक्ट 4-4:30ला उठले. आता पटकन उठले आणि बघितलं बाहेर असं बुरबुर येत होती. कपडे वगैरे टाकले होते पुढे, त्यामुळे काही टेन्शन नाही. पण आज जास्तच झोपले. दुपारची भांडी पण तशीच होती, मी आत्ता <laughs> धुतलीत. जेवलो आणि जरा वेळ बसलो गप्पा वगैरे मारत मुलांसोबत आणि झोपले तशीच झोपले. आणि म्हणजे जाग आली आणि पुन्हा ना डोळेच उघडत नव्हते, एवढी झोप लागली नाही तर दुपारची शक्यतो मी एवढी झोपत नाही, पण आता कसं वातावरण पण छान आहे ना एकदम, तर झोप येतेच. मग त्यामुळं ना आत्ता छान असा चहा ठेवला आहे मस्त. तर चला चहा वगैरे घेते जरा, म्हणजे जरा फ्रेश वाटन. तोंड धुतले पण गंध लावायचं राहिलं आहे. तर चला या तुम्ही पण चहा प्यायला. आज करणार आहे मी राजम्याचं कालवण. तर इथं उकडून घेतलेत राजमे नुसते पाण्यात, भात लावलाय. तर मसाला काढून घेते. मसाल्यामध्ये काय फक्त कांदा आणि टोमॅटो, लसूण, आलं एवढंच असतं. हां, तसं हिचं बघा काय चाललं. ठेवलंय मी तेल गरम व्हायला. अगोदर टाकते जिरं आणि बघा इथं ना आपले राजमा बॉईल झालेले आहेत. हा घरगुती मसाला. आणि ना याच्यात मी ना काय केले, मी त्या चाळणीवर ते आपली नाही का पापड भाजायची जाळी असती, त्या जाळीवरतीच आहे ना हे टोमॅटो ते डायरेक्ट भाजून घेतलेत, त्यामुळे ते थोडेसे काळे वाटतात. तर हा मसाला आहे ना माझा चांगला तेलात आहे का परतू परतू घेते मी. बघा दिसायला पण छान दिसते. त्याच्यात टोमॅटो, कांदा, आलं, लसूण बस एवढंच. आता हा मसाला परतला ना तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं. आणि लई पातळ नाही बनवणार मी, आपली नॉर्मलच बनवणार आहे. थोडीशी अशी लवकर थोडी हळद आणि ना हा आपला किचन किंगचा मसाला आहे का तो थोडासा टाकायचा, याने ना टेस्ट छान येते. तर अर्धा चमचा टाकते मी. छान असं तेल सुटायला लागले त्याला आता.
सईचं चाललंय दादा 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 काय दादा. एकीकडं भात पण होतोय आपला शिट्टी. आणि हे दाणे टाकते चांगला मसाला. तर थोडंच करणार आहे मी. तर हे एवढंसं पाणी बस होईल एवढंच. आता काय भाताबरोबरच खायचं आहे आपल्याला. थोडंसं. ओके, रेडी आहे. आता चांगलं उकळून देते, मग दाखवते. मोसंबीच्या गोळ्या आम्ही लहानपणी लय खायचं, आता आहे ना आले मोठे मोठे आहेत त्यात. पहिल्या लय छोट्याशा होत्या. एक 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 थांब एक मिनिट, यांचं बघा.
मी दोन दोन खाणार आहे. मी दोन दोन.
तर अशा काही आहेत ह्या गोळ्या.
ते बाबा एक दे.
तर हाय, चला आता जेवण वगैरे झालंय. आणि राजम्याची भाजी जी होती ना, तर कशी झाली ती ऋतू?
चांगली चालू.
किती वेळा खाल्ली?
दोन आला.
किती सिंपल केली ती. आणि खरंच तुम्ही एकदा करून पहा, छान लागते. पनीरचा तो मसाला आहे ना किचन किंग, तो टाकायचा, छान झाली ती. काय कांदा टोमॅटो आणि आलं लसूण बस एवढंच, पण छान झाली ती खरंच. मी तर काय भात ना हेच खाल्लं फक्त, भात आणि भाजी. यांच्यासाठी एक भाकर केली होती, दुपारची थोडी भेंडी होती आणि असं जेवण केलं. तर तुला भात आणि राजमा लय आवडला. अजून पण हा एवढा असा आईने आणलेला त्या दिवशी बरेच आणलेले, 2 भाज्या होत्या त्याच्यात. तर परत एकदा करीन. तर सईला पण आवडतात त्यातले दाणे दाणे खाते ती छान मस्त. तर आज आरतीला जायचं होतं आणि ना 6 वाजल्यापासून एवढा धो धो पाऊस येतोय ना, अजून पण चालू आहे. 9:30 वाजले तरी पाऊस चालूच आहे. आरती राहिली आणि संध्याकाळी जायचं होतं दांड्या बघायला, तर ते पण राहिलं. हां सई बघ दांड्या दाखव दांड्या. ह्या ना ऋतूच्या लहानपणीच्या दांड्या बरं का, एकदम ऋतू छोटा होता तेव्हा आणल्या होत्या.
चल.
आधी
दर एक. ते एक.
एक दे तिला, एक घेतो. तर पावसामुळं कॅन्सल झालं जायचं. तर चला आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.